माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब.
जी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंदे, भारत माता की. आज ग्रामविकास विभाग, महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग, भारतीय सर्वेक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वामित्व योजना अंतर्गत नागरिकांना सनद वाटप करण्याचा कार्यक्रम, या प्रसंगी उपस्थित असलेले पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा, जिल्हा परिषद पालघरचे अध्यक्ष श्री प्रकाशजी निकम, पालघरचे आमदार श्री राजेंद्रजी गावित, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री गोविंदजी बोडके, पोलीस अधीक्षक पालघर श्री बाळासाहेब पाटील, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रवींद्रजी शिंदे, अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब पटांगरे, उपवन संरक्षक निरंजन दिवाकर, उपवन संरक्षक जव्हार डॉक्टर साईकुन शेख, जिल्हा भूमी अभिलेख अधिकारी पालघर श्री नरेंद्रजी पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाषजी बागडे, जिल्हा पुनर्वसन अधिकारी पालघर श्री तेजस चव्हाण, जिल्हा भूसंपादन अधिकारी श्री महेशजी सागर, पालघर पंचायत समितीच्या सभापती श्रीमती शैला कोल्हेकर, जिल्हा परिषदचे सदस्य श्री महेंद्र भोने, उपसभापती पंचायत समिती पालघर मिलिंदजी वडे, सदस्य जिल्हा परिषद पालघर श्रीमती पौर्णिमा धोडी, विविध गावचे आलेले सरपंच, ऑन डायस आणि ऑफ the डायस मध्ये असलेले विविध संस्थांचे पदाधिकारी, विविध पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनींनो, खरं म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 2014 साली देशाचं पंतप्रधान पदाची धुरा हाती घेतल्यानंतर देशाला जगामध्ये सन्मानित करण्याच्या अनुषंगानं जी पावलं टाकली, त्या पावलांमधलाच आजचा कार्यक्रम आहे. देशाची जडणघडण होताना खेळ हे केंद्रबिंदू मानून काय राजनजी नाईक या, त्यांचा सत्कार करा पहिल्यांदा. त्या उद्दिष्टानं की जगाच्या पाठीवर आपल्या भारताला सन्मानित केलं जावं हा मुख्य उद्देश ठेवून ज्या कल्याणकारी योजना माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून सुरू झाल्या, त्यामध्ये प्रामुख्यानं शिक्षणाच्या योजना, आरोग्याच्या योजना, देशामध्ये सर्व स्तरावर रस्त्यांचं जाळं तयार करणं, त्याचबरोबर पाणी पुरवठा योजना, स्वच्छता आणि सांस्कृतिक विभागामध्ये सुद्धा संस्कार देण्याचं त्यांनी कधी विसर पडू दिला नाही. आज भारत डिजिटल माध्यमातून जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे, अमेरिका, चायना नंतर भारत. आणि मला विश्वास आहे की ज्या गतीनं जागरूक नागरिक माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विचाराला पाठिंबा देत आहेत, तर येत्या काही वर्षामध्ये या प्रणालीमध्ये भारत एक नंबरला आला तर मला आश्चर्य वाटणार नाही. स्वामित्व योजना डिजिटल आत्मनिर्भर भारताच्या ध्येयाला पूरक अशी योजना आहे. 21 एप्रिल 2021 रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात गावाचं ड्रोन सर्वेक्षण सुरू केलं. जमिनीच्या मालकी हक्काची कागदपत्र मिळवताना लोकांना पूर्वी फार अडचणी व्हायच्या. अर्ज केल्यानंतर कधी कधी 6-6 महिन्याने, एक एक दोन दोन वर्ष सुद्धा त्या मिळत नसत. जमिनीची मालकी स्पष्ट नसल्या कारणानं वादविवाद व्हायचे आणि अशा परिस्थितीमध्ये स्वामित्व योजनेमुळे याचा त्रास सगळे संपणार आहेत. देशातील ग्रामीण जनता एका क्लिकवर माझी जमीन कुठे आहे आणि माझ्या जमिनीचं प्रॉपर्टी कार्ड ते हस्तगत करू शकतील. दुःख निर्माण करत नाही. जरी दुःख निर्माण, सुख नको करू रे, पण दुःख देऊ नको, तरी सुद्धा मृत्यू समय तुला भयभीत व्हायची गरज भासणार नाही. पण जर का लोकांना लुटून घर दार बंगले माडी घोडा गाडी दाग दागिने केले असतील तर अंतिम टप्प्यामध्ये मग बाकी त्याच्या जीवनामध्ये तुम्ही केलेली दुःख आणि त्याने दिलेले शाप हे निश्चितपणे कामाला येतील. आणि मी I am enjoying it. आता मी 75 वर्षाचा रनिंग आहे. आता मागाशी बोडके साहेब बोलले, कारण बोडके साहेब प्रांताधिकारी असताना मी पालकमंत्री होतो. शापूर, बोडके साहेब बरोबर ना? भिवंडी. म्हणजे there is long association of Bodke Saheb with me. आम्ही फार जुने सहकारी आहोत.
बाब अशी आहे की मी बोलतो, तुम्ही ऐकून घ्या. एखाद्या कोणाच्या अकाउंटवर 1 कोटी असेल तर 10 लाखाचा चेक तुम्ही एखाद्या चांगल्या कॉजसाठी दिला, स्टॅटिस्टिक्स पॉईंट ऑफ व्ह्यू तुमच्या खात्यावर 90 लाख शिल्लक राहतील, परंतु आध्यात्मिक अनुषंगानं तुमच्या खात्यावर 2 कोटी राहतील. तुम्हाला कसले, तुम्ही जर सद्भावनेतून जीवन जगत असाल ना, तर सकाळी तुमच्याकडे नसेल पण दुपारी तुम्हाला पाहिजे असेल तर संध्याकाळी तुमच्या हातामध्ये. आणि याचं उदाहरण गणेश नाईक. माझ्या आयुष्यात मला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासली नाही, कधी मृत्यूची भीती वाटली नाही, भूता खेताची गुंडा गुंडांची. मी कामगार क्षेत्रातला, संजय, कामगार क्षेत्रातला नेता म्हटल्यानंतर 302, 307, रॉयट हे सगळ्या गोष्टी येतात. पण ॲज ऑन टुडे माझ्यावर काय, आता माझ्या पश्चात संजू नाईक बघतो, आमच्या NC पण नाही, कारण कधी आम्ही कोणाचा उपमर्द केला नाही आणि करायचं पण नाही. हे क्षणभंगुर आहे, आलबावरचं पाणी आहे. समाजाने आशीर्वाद द्यावा अशा प्रकारचं वातावरण तुमच्या, तुम्ही मला अधिकार, तुमच्या सिनियर आहे मी वयाने पण आणि अनुभव पण. Doctor Gavit, are you agree with me? तर बाब अशी आहे की जीवनामध्ये आपण कसं जीवन व्यतीत केलं हे जर न सांगितलं तर मग आपल्या आयुष्यात आपण जे काय एन्जॉय केलं, आत्मविश्वास किंवा लोकांचं प्रेम. आता तुम्ही राजकारणाच्या गोष्टी सांगतो. मी शिवसेनेत असताना 1995 साली मला मतं पडली 2,19,000 आणि there was lead of 1,09,000, 1,09,000चा lead होता. 99 साली मी बोलतो चिटिंग करून मला हरवलं. मी बोलतो ना, मी अंतकरणातून बोलतो, मी कधी दुसऱ्याला दूषण खोटी देत नाही. पण त्याचा राग लोकांनी किती काढला. 2004 साली मला 3.25 लाख मतं पडली. आजवर हिंदुस्थानच्या राजघराण्यातल्या लोकांना सुद्धा एवढी नाही मतं पडली. जरा तुम्ही चेक करा ना, इलेक्शनच्या तुम्ही वेबसाईटवर जा, तेव्हा सुद्धा मला 1,18,000, म्हणजे शिवसेनेत असताना सुद्धा लाखपती, राष्ट्रवादीत असताना सुद्धा लाखपती, या वेळेला सुद्धा खरं म्हणजे मी 92,000चं कधी लीड आहे माझं, किती 92,000चं. काही गोष्टी घडल्या, मी काय मला त्याचं पश्चाताप नाही, पण मी आत्मविश्वास सांगतो पुढच्या वेळेला परत मी निवडणूक लढवेन आणि तो 1 लाखाचा भाजपमध्ये सुद्धा लीड घेईल. हे तुम्हाला मी का सांगतो की you decide it. तुम्ही आत्मविश्वास मनामध्ये पाहिजे. सकाळ तुम्हाला जर उद्याला हारणार ह्या भावनेतूनच तुम्ही जर जीवन जगायला लागला तर तुम्ही कधीच जिंकणार नाही. Be positive. मी माझ्या आयुष्यातल्या व्यवसायामध्ये, जीवनामध्ये मानसिक दृष्ट्या मी मजबूत बनेन, शारीरिकदृष्ट्या मजबूत बनेन, समाजसेवा, राजकारण आणि गरजेपुरतं अर्थकारण सुद्धा. या सर्व मी बोलले सांगितलेल्या गोष्टी काही अनाथ आहेत. These are not wanted, these are unwanted.
परंतु गणेश नाईक काहीतरी अनुभव सांगितले आणि त्या पद्धतीने वागलं म्हणून काहीतरी फायदा झाला असं वाटतं तर मला तुम्ही नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.